आपला समाज विकास विभाग मार्फत वेगवेगळ्या जे उपक्रम आहे ते आपण राबवतो. त्यामध्ये पर्टिक्युलरली डिसेबल्ड लोकांसाठी, दिव्यांगांसाठी आपण काही उपक्रम राबवतो आणि आपले जे ज्येष्ठ नागरिक किंवा इतर विलनरेबल ग्रुप्स आहेत त्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो. आपल्याकडे दोन निवारा केंद्र टिटवाळा आणि डोंबिवली या दोन ठिकाणी आतापर्यंत होते. आता एक तिसरा निवारा केंद्र आपण कल्याण येथे या माध्यमातून स्थापन केलेला आहे. सोबतच यावर्षी आपण एक सिनियर सिटीजन्स जे बेघर आहेत त्यांच्यासाठी एक वृद्धाश्रम करण्याचा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि एक वर्किंग विमेन हॉस्टेल करण्याचा यावर्षी नियोजन केलेलं आहे, जेणेकरून we will be able to address या संवेदनशील आणि वल्नरेबल ग्रुप्सच्या स्पेसिफिक नीड्स आहेत, त्यांचे स्पेसिफिक गरजा आहेत, त्यांना आपण ॲड्रेस करू शकू. कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये जो पाण्याचा कोटा आपल्याकडे मंजूर आहे तो कम्पेअर्ड टू आपली नीड फार कमी आहे. आज रोजी आपल्याला जवळपास साडेचारशे एम एल डीचा कोटा मंजूर आहे. त्यामध्ये सत्तावीस गावांसाठी एकशे पाच M L D M I D C मार्फत पुरवला जातो आणि उर्वरित आपल्याला बारावी डॅममधनं आणि कालू डॅममधनं आपल्याला कोटा मंजूर आहे. आपले वाढते शहरीकरणाच्या अनुषंगाने जे वेगवेगळ्या माध्यमातनं आपला जे पाण्याचा कोटा आहे तो वाढवण्याची गरज आहे. त्यामध्ये एक आपल्याकडे नवीन डॅम, कालू डॅम किंवा कुशिवली डॅम जे होणार आहे त्यामधनं आपल्याला उर्वरित वॉटर कोटाची मागणी आपण शासनाकडे केलेली आहे. हे वॉटर आपल्याला नंतर ट्रीट करण्यासाठी जी प्रोसेसिंग फॅसिलिटी आणि ट्रीटमेंट फॅसिलिटी लागते त्या अनुषंगाने आपण अमृत योजना अंतर्गत गौरीपाडा येथे नाईंटी फाईव्ह एम एल डीचा नवीन वॉटर ट्रीटमेंट प्लांट घेतलेला आहे आणि in the long run twenty seven विलेजेसमध्ये जे एम I D C मार्फत पाणी पुरवठा होतो त्यासाठी अमृत एक अंतर्गत आपण त्यांचे वॉटर स्कीम घेतलेली आहे. ती वॉटर स्कीम पुढील एक वर्षात कार्यान्वित होईल आणि वॉटर ट्रीटमेंट प्लांट पुढील अठरा महिन्यात कार्यान्वित होईल. या अनुषंगाने ते कामं प्रगतीपथावर आहे आणि त्यांचं नियोजन चाललं आहे. सोबतच जे आपल्याकडे जुनी पाईपलाईन आहे ज्यामुळे आपल्याकडे बऱ्याचशा ठिकाणी लिकेज किंवा you know water पाईपलाईन डॅमेजचे प्रॉब्लेम्स येतात, तर त्या ठिकाणी आपण नवीन प्लस जुने पाईपलाईनचं रेट्रोफिटिंग या काही गोष्टी पण अमृत अभियानाअंतर्गत घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला जो पाणी आहे तो उचलून व्यवस्थित ट्रीट करून शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक नागरिकांपर्यंत पुरेशा प्रमाणात प्रोव्हाइड करता येईल. To check the non revenue water which is due to leakages in the distribution system or sometimes due to cases of theft of water, हे चेक करण्याच्या अनुषंगाने आपण एक लीक डिटेक्शन सिस्टम आणण्याचा यावर्षी आपल्या वॉ पाणी विभागामध्ये प्रयत्न करतोय, जेणेकरून आपला नॉन रेव्हेन्यू वॉटर कमी होईल आणि आपल्या एक्झिस्टिंग वॉटरमधनंच मॅक्सिमम नागरिकांना चांगल्या दर्जाचं पाणी आपण देऊ शकू. सोबतच आपल्या शहरामध्ये जेवढा पॉसिबल आहे तेवढा रेन वॉटर हार्वेस्टिंग स्ट्रक्चर्स वाढवण्याच्या दृष्टीने आपण एक अभियाना स्वरूपात नियोजन केलेलं आहे. एक मुख्य बाब म्हणजे आपला कल्याण जो शहर आहे तो एक ग्रीन सिटी म्हणून ओळखला जातो. आपल्याकडे भरपूर प्रमाणात चांगलं वन क्षेत्र आहे आणि काही ठिकाणी आपण तसे मॅनमेड फॉरेस्ट पण तयार केलेले आहेत. एक उदाहरण म्हणून आपण आंबिवलीचा आपला एक फॉरेस्ट तयार केला होता, त्या धर्तीवर आपण यावर्षी ग्रीन स्माइल प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे आणि जवळपास एक लाख झाडांचा लागवडीचा आपण कार्यक्रम यावर्षी करण्याचा एक संकल्प ठेवलेला आहे समोर. आणि हे ग्रीनिंग ऑफ the city करून जे आपल्याकडे क्लायमेट चेंज ते वेगवेगळे प्रकारचे प्रॉब्लेम समोर येतात त्यांना आपण एक तोंड देऊ शकतो, या अनुषंगाने आपण प्रयत्न करतोय. आपल्या कल्याण शहरामध्ये बहुतांश जो ठिकाण आहे तो स्लम एरियामध्ये ओळखला जातो. शासनाने एक नवीन यू डी सी पी आर प्रमाणे एक खूप चांगली योजना जी अर्बन क्लस्टर स्कीमच्या माध्यमातून आणलेली आहे. या स्कीम अंतर्गत या एरियाजमध्ये जे आयडेंटिफाईड आहे तिकडे आपण एक सर्वे करून तिकडे निश्चित जे बेनिफिशरीज आहेत त्यांची निश्चिती झाल्यानंतर त्यांना सर्वे स्कीम अंतर्गत रिडेव्हलपमेंटसाठी परवानगी देऊ शकतो. आणि या अनुषंगाने आपल्याकडे तीन ठिकाणी महानगरपालिकेमार्फत सर्वेचं काम सुरू आहे. आयडिया is की ज्या लोकांचं घरं ज्या ठिकाणी आहेत तिकडेच त्यांना रिडेव्हलप करून जास्ती जे सोयी गव्हर्नमेंटने यू डी सी पी आरमध्ये रिलॅक्सेशन्स जे दिलेली आहे त्या अनुषंगाने त्यांना स्वतः डेव्हलप करून शासनावर कुठलाही भार न येता तिकडे एक सुव्यवस्थित डेव्हलपमेंट अलॉंग विथ सामायिक इन्फ्रास्ट्रक्चर होऊ शकेल या अनुषंगाने आपण ही स्कीम राबवतोय.
या स्कीम राबवत असताना एक महत्त्वाची बाब जी आपल्या महानगरपालिकेमध्ये आपल्या लक्षात आली की जो आपला टाउन प्लॅनिंग विभाग आहे त्याला ॲक्च्युली इंटिग्रेटेड फॅशनमध्ये सर्व डिपार्टमेंटशी जोडणं जोडणं गरजेचं होता. त्यामुळे आपण टाउन प्लॅनिंग विभागाअंतर्गत जी संरचना होती त्याला रिस्ट्रक्चर केला आणि वेगवेगळे पाच क्लस्टर्स किंवा युनिट्स त्याच्यामध्ये करण्यात आले. त्यामध्ये एक क्लस्टर सेल आहे, एक डी पी इम्प्लिमेंटेशन आहे, एक बिल्डिंग परमिशन आहे, एक लँड ॲक्विजिशनची बाब आहे, जेणेकरून आपले जे सर्व मोठे मोठे प्रोजेक्ट्स आहेत त्या मोठे प्रोजेक्ट्सना आपल्याला एक चांगल्यारीत्या वेग देता येईल. यासोबतच आपला एक जो महानगरपालिकेचा सर्वात महत्त्वाचा जो एक मानस असतो, ऑल सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चरचा मेंटेनन्स करणं. यामध्ये दरवर्षी आपण आपले जे रोड्स आहेत किंवा फुटपाथ आहेत त्यांचं रिपेअर्स घेणं अपेक्षित असतं. आपले ऑलरेडी जे रोड रिपेअर आहे त्यांचं कामं सुरू आहेत, मात्र पावसाळा असताना काही ठिकाणी जे खड्डे होतात त्यांना भरणं आपल्याला अवघड जाते, कारण आपल्याकडचा पाऊस सातत्याने सुरू राहतो आणि तिकडे आपल्याला एकही ड्राय स्पेल ना भेटल्यामुळे काही ठिकाणी खड्डेचा जो प्रमाण आहे त्यावेळेस आपल्याला भरता येत नाही. यावर कोल्ड मिक्स कॉन्क्रीटच्या माध्यमातून आणि काही टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशनच्या माध्यमातून यावर्षी आपण नियोजन करतोय की आपल्याकडे एक वेगळं सेल यासाठी असावा, ज्या ठिकाणी खड्डा पडला त्या ठिकाणी खड्डा लगेच भरून त्याला जो आहे व्यवस्थितरित्या ॲड्रेस करू शकेल. सोबतच मॅक्सिमम ठिकाणी आज आपल्याकडे कॉन्क्रिटीकरणचे काम सुरू असल्यामुळे भविष्यात या पद्धतीचा खड्ड्याचा प्रॉब्लेम आपल्याकडे राहणार नाही यासाठी महानगरपालिका नियोजन करत आहे. या वर्षापासनं जे नाला सफाई आहे आपण त्याच्यामध्ये सुद्धा टेक्नॉलॉजी वापरून त्याला अधिक इफेक्टिव्ह कसं करता येईल यावर आपण फोकस करणार आहोत. त्यासाठी काही स्टार्टअप कंपनीज आणि I I T Powai जी आहे यांची मदत आम्ही घेतलेली आहे आणि निश्चितपणे पुढच्या वर्षी या प्रॉब्लेम्सला समोर जाताना आपण जास्ती सक्षमरित्या एक महानगरपालिके म्हणून त्यांना समोर जाऊ शकू याच्यासाठी आपण यावर्षी योग्य नियोजन आणि प्लॅनिंग करणार आहोत.